नमस्कार. तर या चॅनलद्वारे माझे दोन ध्येय आहेत. त्यातलं पहिलं ध्येय आहे मला 1 लाख लोकांना गरिबीतून बाहेर काढायचं आहे आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी मला तुमची सर्वांची मदत लागणार आहे, तुमची सर्वांची साथ लागणार आहे, तेव्हाच हे ध्येय पूर्ण होऊ शकतं. आता भरपूर जणांना प्रश्न पडला असेल की गरिबीतून बाहेर म्हणजे नेमकं काय, कशाला आपण गरिबीतून बाहेर म्हणतोय, बरोबर? तर याच्यात 3 कंडिशन्स आहेत. जेही लोक ह्या 3 कंडिशन्स फुलफिल करतील तर ते लोक ऑलरेडी गरिबीतून बाहेर निघालेले आहेत. पण जे लोक या 3 कंडिशन फुलफिल नाही करू शकत आहे तर त्यांना गरिबीतून बाहेर निघण्यासाठी काय काय करावं लागेल तर ते आपण पुढे व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आता आपण त्या 3 कंडिशन बघून घेऊयात की कोणत्या 3 कंडिशन्स आहेत. तर पहिली कंडिशन आहे की तुमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, तर त्या आरामशीर व्यवस्थितरित्या पूर्ण होत आहे. ही पहिली कंडिशन आहे जी की ज़्यादातर लोक जे व्हिडिओ बघताय पूर्ण करताय, बरोबर? आता दुसरी कंडिशन आहे की तुमच्यावरती कुठलंही लोन नसायला पाहिजे, कारण ज्या व्यक्तीवरती लोन आहे तर त्या व्यक्तीचं श्रीमंत बनणं थोडंसं कठीण असतं ज्यावेळेस आपली कमाई कमी असते. फक्त होम लोन आपण असू शकते, होम लोन सोडून दुसरं कुठलंही लोन नसायला पाहिजे. आणि तिसरी कंडिशन आहे तुमच्याकडे कमीत कमी 5 लाख किंवा 10 लाख लिक्विड ॲसेट असायला पाहिजे. आता लिक्विड ॲसेट म्हणजे काय, तर FD आहे, mutualfunds आहे, अशा ठिकाणी तुमचे पैसे आहेत जे 2-3 दिवसाच्या आत विड्रॉल केल्यानंतर तुमच्या अकाउंटला येऊ शकते आणि त्याचा तुम्ही वापर करू शकता. अशा ठिकाणी जर तुमचे पैसे असेल तर तुम्ही या 3 कंडिशन फुलफिल करत असाल तर याचा अर्थ तुम्ही गरिबीतून बाहेर निघालेले आहेत. आता भरपूर लोक म्हणतील की 5-10 लाखाची संपत्ती आमच्याकडे आहे, पण मग तुमचा प्लॉट आहे, घर आहे, तर ती इलिक्विड ॲसेट झालं, म्हणजे त्याला आपण कॅशमध्ये लगेच कन्वर्ट करू शकत नाही. आता जोही व्यक्ती या 3 कंडिशन फुलफिल करतोय तर अशा व्यक्तीला आपण समजू शकतो की हा व्यक्ती गरिबीतून बाहेर निघालेला आहे. तर जेही फुलफिल करताय तर त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. आता तुम्ही पुढे काय करायला पाहिजे तर त्यासाठी आपल्या चॅनलवर दुसरा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ तुमच्यासाठी राहणार आहे. जे लोक ऑलरेडी या 3 कंडिशन फुलफिल करून पुढे निघालेले आहेत त्यांच्यासाठी दुसरा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. पण आता जे लोक या 3 कंडिशन फुलफिल नाही करू शकत आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6 स्टेप्स डिस्कस करणार आहोत. तर त्या 6 स्टेपवर जर तुम्ही काम केलं तर तुम्ही स्वतःसुद्धा गरिबीतून बाहेर निघू शकता. तर आता त्यातली पहिली स्टेप आहे तुमची जी कमाई आहे आणि जो खर्च आहे तो तुम्हाला नेहमी लिहून ठेवायचा आहे. आता भरपूर जणांना वाटेल की या गोष्टींनी काही होत नाही, की जेवढे पैसे आपण कमवतो तेवढे खर्चच होऊन जाते, मग लिहून काय उपयोग. पण असा विचार करू नका, तुम्हाला हे लिहायचं आहे. तर तुम्ही नोटबुकवर लिहू शकता, गुगल डॉकवर लिहू शकता, एक्सेल शीटवर लिहू शकता, जेही तुम्हाला योग्य वाटेल तर तिथं तुम्ही लिहू शकता. मी स्वतः अगोदर नोटबुकवर लिहित होतो 4-5 वर्ष अगोदर, त्यानंतर मी गुगल डॉकवर लिहिलं, नंतर मी आता सध्या एक्सेल शीटवर लिहितोय. जर तुम्हाला सुद्धा माझी एक्सेल शीट पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये मागू शकता, मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती माझी जी एक्सेल शीट आहे ती तुम्हाला सेंड करून देईल. आता दुसरी कंडिशन आहे की तुमची जीही कमाई आहे, कमाई किती आहे यांनी काही फरक पडत नाही, त्यातील 10 किंवा 20% कमीत कमी सेव्ह करा. तुमची कमाई 10,000 असेल तर 1,000 किंवा 2,000, 20,000 असेल तर त्याचे 10-20%, 50,000 असेल, 1 लाख असेल, कमाई किती असू द्या यांनी काहीही फरक पडत नाही. त्या कमाईमधील 10 किंवा 20% पैसे हे तुम्हाला सेव्ह करायचे आहे. आता तिसरी स्टेप्स आहे, तुमच्यावरती जेही लोन्स असतील ते स्टेप बाय स्टेप क्लिअर करायचे आहे. आता होम लोन सोडून, होम लोन असलं तर एवढं काही प्रॉब्लेम नाही, पण होम लोन सोडून जेही तुमच्यावरती लोन असतील तर ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. आता पहिलं कोणतं लोन नील करायचं तर ज्यावरतीही जादा इंटरेस्ट रेट आहे, तर क्रेडिट कार्ड असेल किंवा जो महागडे लोन आहे ज्यांचं इंटरेस्ट रेट 20-25% आहे, 25% आहे, तर त्याला पहिले नील करा. त्याच्यानंतर जे याला 18% आहे इंटरेस्ट रेट त्याला पहिले नील करा, नंतर 15%वालं. असं स्टेप बाय स्टेप बघा तुम्ही की कुठल्या लोनला किती इंटरेस्ट रेट आहे. ज्याला जास्त इंटरेस्ट रेट आहे, ज्याला जास्त व्याज जात आहे त्याला अगोदर नील करा, नंतर कमी व्याजावाले, हळूहळू जेही तुमच्यावरती लोन आहे ते लोन पूर्ण नील करा. त्यानंतर तुम्हाला 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड बनवायचा आहे. आता 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड म्हणजे तुमचा जोही खर्च आहे गुणिले 6, 20,000 रुपये खर्च असेल तर गुणिले 6, 1,20,000 रुपये तुमच्याकडे इमर्जन्सी फंड म्हणून असायला पाहिजे. आणि पाचवा स्टेप ही आहे की नेहमी लाँग टर्मचा विचार करा. काय होतं की आपण म्हणतो की आजचा आज बघू, उद्याचं उद्या बघू, तर यांनी काही होत नाही. नेहमी लाँग टर्मचा विचार करा की 10 वर्षानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 10 वर्षानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय काय बदलायला पाहिजे, तर असा विचार करा. 15 वर्षानंतर तुम्हाला काय काय करायचं आहे असा विचार करा. तुम्ही जर फक्त आजचा आणि 2-5 वर्षाचा विचार करत असाल तर 2 वर्षामध्ये 1 वर्षामध्ये काहीही बदलत नाही. मला या अगोदर असं वाटायचं की आयुष्यामध्ये असं काहीतरी अचानक होईल ज्यांनी आयुष्य बदलल, पण लक्षात असू द्या असं आयुष्यामध्ये कधीही होत नाही. जोही माणूस श्रीमंत बनलेला आहे, जोही सक्सेसफुल बनलेला आहे, तर त्याच्या पाठीमागे त्याची 5 वर्षाची, 10 वर्षाची, 15 वर्षाची मेहनत आहे. आपल्याला वाटतं की हा आज सक्सेसफुल बनला आहे कारण तो आपल्याला आज दिसला आहे, पण असं नाही आहे.
त्या सक्सेस जर्नी मागं त्याची 5, 10, 15 वर्षाची मेहनत असते. म्हणून नेहमी लाँग टर्मचा विचार करा की मला 10 वर्षानंतर मुलांच्या शाळेचा खर्च येणार आहे, कॉलेजचा खर्च येणार आहे, 15 वर्षानंतर यांचा लग्नाचा खर्च येणार आहे, 30 वर्षानंतर, 25 वर्षानंतर मी रिटायर होणार आहे. तर असा लाँग टर्मचा विचार करा आणि लाँग टर्मचा विचार केल्यानंतर त्याच्यासाठी प्लॅनिंग करा. 1-2 वर्षामध्ये जी प्लॅनिंग करता, 1-2 वर्षाचा तुम्ही विचार करता, तर 1-2 वर्षामध्ये आयुष्यात काही एवढं बदलत नाही. आता 6वी स्टेप आहे आणि शेवटची स्टेप आहे, तुमची कमाई वाढवण्यावर फोकस करा. आता कमाई कशी वाढू शकते? पहिली गोष्ट, एक तर तुम्ही अजून नवीन स्किल शिका. जर तुम्ही जॉब करत असाल, तुम्हाला वाटत असेल की जे मी हे काम करतोय तर या कामामुळे मला जी कंपनी आहे, जे ऑफिस आहे तुमचा, समजा 30,000 रुपये सॅलरी देते, पण तुम्हाला वाटतं की जे तुमच्या बाजूलाच मित्र बसलेला आहे तर त्याला कुठलं तरी नवीन काम जमतं, त्यामुळं त्याला कंपनी जी आहे तर ते 40,000 रुपये सॅलरी देते, 35,000 रुपये देते. तर विचार करा ना, ती स्किल तुम्ही शिकून घ्या, तुम्हाला सुद्धा 35-40 हजार रुपये सॅलरी होऊ शकते. तर तुमची स्किल बिल्डिंगवर फोकस करा. जर तुम्हाला जास्त गोष्टी येत असेल तर तुमची सॅलरीसुद्धा वाढेल, कारण तुम्ही एक व्हॅल्युएबल माणूस बनू शकता. म्हणून स्किल वाढवण्यावर फोकस करू शकता कमाई वाढवण्यासाठी. दुसरं, तुम्ही पार्ट टाईममध्ये काही करू शकता का, नक्की विचार करा. जर तुमचे जॉब होऊन आल्यानंतर तुमच्याकडे काही वेळ उरत असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही काही करू शकता का, एकदा विचार करा. पैसा कमावण्यासाठी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो व्यक्ती दुसऱ्यांची मदत करतो तर तो व्यक्ती पैसा कमवतो. तर पैसा कमवण्यासाठी आपल्याला लोकांची मदत करावी लागते. तर मग विचार करा तुम्ही लोकांसाठी काय करू शकता जेणेकरून ते तुम्हाला पैसे देतील. आणि ही दुनिया पूर्ण अशीच चालते. बाजूला तुम्ही विचार करा, तुमच्या घराच्या बाजूला एखादा भाजीवाला असेल किंवा गल्लीमध्ये भाजीवाला असेल तर तो तुमची मदत करतो, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी भाजी दरवाजासमोर आणून देतो. म्हणून त्याला तुम्ही 2-3 रुपये 5 रुपये जे होलसेल मार्केट आहे त्यापेक्षा जास्त देता. जर गाडीवाला असेल, तुमची मुलं शाळेत जात असेल तर तुम्ही त्याला 1000 रुपये 1500 रुपये महिना देताय का? कारण तो जो गाडीवाला आहे, रिक्षावाला आहे, तो तुमच्या मुलाला शाळेत नेऊनही सोडतो आणि घेऊनही येतो. तर असे बरेच व्यवसाय आहेत, बरेच कामं आहेत जे लोक करताय आणि त्यामधून पैसे कमवत आहेत. तर तुम्ही एकदा विचार करा की तुम्ही लोकांची काय मदत करू शकता जिथून तुम्ही पैसे कमवू शकता. आता आपण एक एक्झाम्पल बघणार आहोत की जर फक्त 1000 रुपयाची SIP केली 15 वर्षासाठी तर किती रिटर्न आपल्याला भेटू शकते. तर 1000 रुपयाची SIP आणि आपण मानून चालूया की 15% इथं आपल्याला रिटर्न भेटू शकते आणि 15 वर्षासाठी. तर आपली जी SIP आहे तर यामध्ये 15% रिटर्न भेटले तर आपले टोटल 6,16,000 सॉरी 6,16,366 रुपये आपल्याला भेटू शकतात. आणि यामध्ये आपले पैसे जमा झालेले 1,80,000 रुपये, म्हणजे जे पैसे आपण भरले होते त्याच्या 3 गुणा पैसे आपले बनलेले आहेत. आता आपण अजून एक एक्झाम्पल बघून घेऊया. जर समजा आपण 5,000 रुपयाची SIP केली 15 वर्षासाठी तर किती पैसे बनू शकतात? तर 5,000 रुपयाची SIP केली आणि आपण इथं 15% 15 वर्षे पकडलेले आहेत आणि आपण मानून चालतोय की आपल्याला 15% रिटर्न हे भेटू शकतात. ठीक आहे, तर 15 वर्षामध्ये 5,000 रुपयाच्या SIPने आपले 9 लाख रुपये जमा होतील आणि त्याची व्हॅल्यू बनेल 15 वर्षानंतर 30,81,000 रुपये. म्हणजे जे आपले पैसे आहेत, जे आपण भरलेले आहेत, त्याचे 3 गुणा आपले पैसे 15 वर्षामध्ये बनू शकतात. तर मला माहिती आहे की ही जी जर्नी आहे तर तुमच्यासाठी कठीण असणार आहे, पण जर तुम्ही स्टेप बाय स्टेप प्लॅनिंग केली तर नक्कीच तुम्ही श्रीमंत बनू शकता आणि जोही व्यक्ती या स्टेपवर काम करेल तो व्यक्ती श्रीमंत बनू शकते. आता जर तुम्हाला एक बेटर फायनान्शियल लाईफ क्रिएट करायची असेल, ठीक आहे, आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला प्रत्येक पावलावर कोणीतरी गाईड करणारं असावं, साथ देणारं असावं, प्रत्येक फायनान्शियल प्रॉब्लेममध्ये जर तुम्हाला कोणाची मदत घ्यायची असेल तर तसं तुम्हाला कोणी भेटायला पाहिजे, तर तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. मी एक MP registered mutual fund distributor आहे, तर तुम्ही माझी मदत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कारण आपल्याला सर्वांना मिळून 1 लाख लोकांचं आयुष्य बदलायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही लोकांचे आयुष्य बदलण्यामध्ये काही मदत करू शकत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.